गेल्या काही दिवसात राज्यासह येवला निफाड शहरात थंडी मोठ्या प्रमाणात जाणवू लागली आहे. पहाटे हवेतल्या गारव्याने थंड वाऱ्यांची सांज नागरिकांना आकर्षित करू लागली असून, यंदा गुलाबी थंडीचा आनंद लुटण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक पहाटेच घराबाहेर पडताना दिसत आहेत. उद्यानासह क्रीडा संकुलांमध्ये मोठ्या प्रमाणात मॉर्निंग वॉक करताना नागरिक दिसत आहेत. निफाडच्या कुंदेवाडी येथील कृषी संशोधन केंद्रात आज आठ पॉईंट तीन अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे.
मी डॉक्टर प्रशांत चव्हाण. अ, मी रोज इथे व्यायामाला येतो सकाळी आणि या थंडीमध्ये बरेचसे मी नागरिक बघतो आहे की रोज सकाळी अ, व्यायामाला येत असतात. सकाळी व्यायाम करणं हा निश्चित अ, आपल्या तब्येतीसाठी खूपच चांगला असतो आणि व्यायाम केल्यामुळे दिवसभर हा व्यवस्थित आणि एकदम फ्रेश अ, वातावरणामध्ये जात असतो आणि काम करण्याची जी उमेद असते दिवसभर ती मेंटेन केली जाते किंवा आपण सांभाळली जाते आणि जेणेकरून आपली तब्येत ह्या थंडीमुळे व्यवस्थित राहते, आरोग्यदायी राहते आणि आपण अ, औषधांपासून नेहमी लांब राहतो. याच्याकरता सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण जितकं जास्त व्यायाम आपण यावेळेस कर करू शकतात तर सकाळी आपण या गोष्टीचा निश्चित फायदा घ्यावा आणि आपलं आरोग्य व्यवस्थित सांभाळावं आणि औषधापासून दूर राहावं.
रवी मोकळ. आपल्याला माहिती आहे की आपल्या नाशिक जिल्ह्यात मागच्या पाच सहा महिन्यापासून पाऊस होता, पण त्या पावसाने आता उसंती दिलेली आहे. गुलाबी थंडी पडलेली आहे. नाशिक जिल्ह्याचा पारा जवळपास सात टक्क्याच्या यावर आलेला आहे. त्या गुलाबी थंडीचा सर्व येवलेकर नागरिकांनी उपभोग घ्यावा. दररोज सकाळी सर्वांनी नियमितपणे व्यायामाला यावं. मी नेहमीपणे इथं मागच्या आठ दहा वर्षापासून क्रीडा संकुलवर येतो. इथल्या फॅसिलिटी उत्तम आहे. तरी सर्वांनी या गुलाबी थंडीचा आनंद घ्यावा. धन्यवाद.